D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. जिल्हा परिषद मध्ये एका कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली. त्या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेतील काही कर्मचारी या ठिकाणी आले. आपण त्यांना प्रश्न विचारू, कोणत्या विषयावरून ही घटना झाली? सर, या ठिकाणी जिल्हा परिषदच्या काही कर्मचाऱ्यांना मारहाण केली, आपण अध्यक्ष म्हणून काय सांगणार?
आमच्या जिल्हा परिषदमध्ये साफसफाईची निविदा प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि सदर निविदेमध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरने मानहार मारहाण केली त्याचे निविदा अपात्र झाल्यामुळे त्या आकाशापोटी त्यांनी आमच्या पंकज वाघ कर्मचाऱ्याला घरी जाऊन त्यांच्या मुलांना आणि मिसेसला मारहाण केली. अशा प्रकारे ही मारहाण करणं आणि कर्मचाऱ्यांमुळे त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि कर्मचाऱ्यांनी काम कसं करावं हा प्रश्न या कर्मचाऱ्यांसमोर आहे.
सर, जो ठेका ज्यांना दिला होता त्या ठेक्याच्या संदर्भात काही वाद झाला की काही वाद कशामुळे झालेला?
अ, आता ठेका देण्यासाठी ही निविदा काढली होती, ऑनलाईन प्रसिद्ध केलेली होती. तर त्याच्यात अ, साफसफाईच्या काही मशिनरी मागवण्यात आलेल्या होत्या आणि ते अ, सावित्रीमाई अ, सेवाभावी संस्था आणि सावित्रीमाई प्रायव्हेट लिमिटेड अशा दोन कंपन्यांचा एकच मालक आहे. तर त्या कंपनीचे ते एजन्सीचे मालकाच्या भावाने त्यांनी मला विचारलं की तुम्ही एवढ्या जाचक अटी का टाकल्या? आता साफसफाईला लागणाऱ्या आवश्यक मशिनरी त्या अटीत होत्या, तर त्यांच्याकडे अवेलेबल नसल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी अपात्र करण्यात येत होतं. मग त्याचा राग आल्याने त्यांनी माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर हल्ला केला.
कुठल्या म्हणजे कुठल्या वेळेस केला आणि तुम्ही तक्रार वगैरे केली का त्या संदर्भात?
आता जो आमचे जिल्हा परिषदेचे सीओ साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे आणि कलेक्टर साहेबांना देण्यात आलं आहे. आता आम्ही शहर पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी अ, अ, अधिकृत गुन्हा नोंदवणार आहोत आणि एस पी साहेबांनाही निवेदन देणार आहोत.
सर, वारंवार जर अशा भांडणं जर शासकीय कर्मचाऱ्यांना मारहाण होत असेल तर आपल्या याच्या पुढची प्रतिक्रिया काय असेल व तुमची पुढची भूमिका काय असेल?
संघटनेच्या माध्यमातून आम्ही तर पूर्ण जिल्हा परिषद बंद करणार, संप करणार आहोत, काम बंद आंदोलन करणार आहोत. यापुढे अशा घटना घडू नयेत म्हणून आम्ही सर्व कर्मचारी एकत्रितरित्या आम्ही कलेक्टर साहेबांना आणि सीओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही बघू शकता, पंकज वाघ यांना मारहाण करण्यात आले. जिल्हा परिषदच्या काही ठेकेदारांच्या माध्यमातून साफसफाईचे काही ठेकेदार होते, त्यांनी त्यांना घरी येऊन मारहाण केलं, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याचं काम आज होत आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जानी पवार, डी चोवीस तास टीव्ही चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.